नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज महाराष्ट्रात मक्काचा सीझन चालू आहे, तर तुम्हाला आज मी मक्का स्पेशल म थ्रेशर किंवा मळणी यंत्र या संदर्भात तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्ट शेवटपर्यंत पहा, तर तुम्हाला ज्या त्रुटी आणि कशा पद्धतीची मशीन पाहिजे या संदर्भात तुम्हाला मी थोडी माहिती सांगत आहे. तर कंपनीने मी सिलेक्ट केली आहे बन्सल कंपनीची मशीन, त्यामध्ये बऱ्याचपैकी नवीन नवीन सुविधा दिल्या आहेत. तर पहिले हा याला चार बेल्ट दिले आहेत कंपनी, जेणेकरून स्लिपेज मारणार नाही. या ठिकाणी ॲडजस्टमेंट दिले आहेत, म्हणजे इथं दाखवू शकता या कंपनीने कमी जास्त करण्यासाठी, म्हणजे बेल्ट टाईट करण्यासाठी हे नट दिले आहेत, जे खाली दाबले तर टाईट होतात, स्लिपेज मारणार या पद्धतीने. दुसरं गोष्ट अशी आहे की या ठिकाणी हा फॅन आहे, ह्या फॅनला दोन बेल्ट दिले आहेत हवामानासाठी, जे चाळ्यावरचं साफ करण्यासाठी हा फॅन दिला आहे. दुसरी गोष्ट इथं आहे, त्या ठिकाणी इलिव्हेटरसाठी, इलिव्हेटरमध्ये धान्य टाकण्यासाठी हा बेल्ट दिला आहे. इथं चाल वाढवण्यासाठी किंवा कमी जास्त करण्यासाठी हा पण बेल्ट दिला आहे. हा षटकोनी आकाराचा बेल्ट आहे, जेणेकरून पिळला तरी तो कशा पद्धतीत फिरला तरी तो फिरत राहतो. त्यानंतर तुम्हाला सांगायचं झालं तर या कंपनीने टूल बॉक्स दिला आहे इमर्जन्सी पाणी बिणे ठेवण्यासाठी. त्यानंतर इथं जे क्रॉस आहे, बंद करा सांगितलं, या ठिकाणी क्रॉस दिला आहे, जेणेकरून क्रॉस ठेवण्यासाठी जागा दिली आहे. साठी हा दोन फॅन दिले आहेत. हा मेन ड्रममधला जे आतून बिट्ट्या आणि ते येण्यासाठी या ठिकाणी हा फॅन आहे आणि हा फॅन आहे इथल्या साईड, इथले बिट्ट्या आणि कापटं उचलण्यासाठी हे दोन फॅन दिले आहेत. आणि दुसरं एक कंपनी हे दिले, पळवा दिला आहे, पळवा म्हणते त्याला, तर जेणेकरून इथं काही साचलं बिट्ट्या कापटं हे पाठीमागं ओढण्यासाठी जे कामगार आहेत त्यांसाठी ब्रँडेड कंपनी बिरिंग दिली आहेत. दुसरी ॲडजस्टमेंट याला मोठ्या व्हील दिला आहे, जेणेकरून हे व्हील फिरल्यानंतर ट्रॅक्टर लोड कमी येतो, म्हणजे पस्तीस एच पी पुढचं ट्रॅक्टर बी तुम्ही त्याला यूज करू शकता. त्यानंतर हा बेल्ट आहे, बेल्ट बी हेवी कंपनीचा वापरला आहे, त्याला आम्ही हे एक्स्ट्रा ॲडजस्टमेंट केली आहे, जेणेकरून कणीस समजा थोडंफार मका दाणा आल्यानंतर ह्या बेल्टच्या रोलरमध्ये गुंततात, रोलरमध्ये गुंतवणार नाही म्हणून आम्ही क्रॉस पद्धतीने पट्टी लावली, जेणेकरून हा डायरेक्ट बाहेर पडतात. हे कंपनीने दिलं नव्हतं, आम्ही स्वतः ड त्याला ॲडजस्टमेंट करून तयार केलं आहे. तर पलटी होणार नाही म्हणून हे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे डबल टायर दिला, सिंगल टायरमध्ये पलटी होऊ शकते मशीन, म्हणून डबल टायर दिला आहे. त्यानंतर हे एक तुम्हाला सांगायचं झालं तर हे यात धान्य बसत नव्हतं, त्यामुळे आम्ही एक्स्ट्रा पत्रा लावून या ठिकाणी धान्य जास्त बाहेर पडावं नाही म्हणून आम्ही ॲडजस्टमेंट केलं आहे, पट्टे लावले आहेत, इथं कटिंग केली आहे, जेणेकरून हा माल कनोरमध्ये जातो. कनोरमध्ये बी थोडं चुकीचे येतं कंपनी, आम्ही ॲडजस्टमेंट त्याला दोन फुटी नरसाळ लावून वाढवला आहे, जेणेकरून कॅरेट लावायला सोपं जातं शेतकऱ्याला भरण्यासाठी. आणि इथं खोलतं, हे खोलल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये टाकायला सर्व सुविधा आहे. हे वरती केल्यानंतर ट्रॅक्टरमध्ये सुद्धा जातो ते. त्यासाठी हा बेल्टसाठी कंपनीने दोन बेल्ट दिले आहेत गिअरबॉक्स टाकून, जेणेकरून शेतकऱ्याला तकलीफ होणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हे जे हे स्टँड दिले आहेत आणि इथे ह्या ठिकाणी चा चाळ्याची स्पीड चाल कमी क जास्त करण्यासाठी या ठिकाणी ॲडजस्टमेंट दिली आहे. तर अशा पद्धतीच्या याबद्दल तुम्हाला माहिती समजली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.